नमस्कार, मी सौ शरण्या DeepSharan चॅनलसाठी मंगेश पाडगावकर यांची एक कविता सादर करीत आहे. चिऊताई चिऊताई दार उघड, चिऊताई चिऊताई दार उघड, दार उघड दार उघड, चिऊताई चिऊताई दार उघड. दार असं लावून जगावरती कावून किती वेळ डोळे मिटून आत बसशील, आपलं मन आपणच खात बसशील. वारा आत यायलाच हवा, मोकळा श्वास घ्यायलाच हवा. दार उघड दार उघड, चिऊताई चिऊताई दार उघड. फुलं जशी असतात तसे काटे असतात, सरळ मार्ग असतो तसे फाटे असतात. गाणाऱ्या मैना असतात, पांढरे शुभ्र बगळे असतात, कधी कधी कर्कश काळे कावळे फक्त सगळे असतात. कावळ्याचे डावपेच पक्के असतील, त्याचे तुझ्या घरट्याला धक्के बसतील, तरीसुद्धा या जगात वावरावंच लागतं, आपलं मन आपल्याला सावरावंच लागतं. दार उघड दार उघड, चिऊताई चिऊताई दार उघड. सगळं कसं होणार आपल्या मनासारखं, आपलंसुद्धा आपल्याला होत असतं पारखं. मोर धुंद नाचतो म्हणून आपण का सुन्न व्हायचं, कोकिळ सुंदर गातो म्हणून आपण का खिन्न व्हायचं. तुलना करीत बसायचं नसतं ग, प्रत्येकाचं वेगळेपण असतं ग. प्रत्येकाच्या आत एक फुलणारं फूल असतं, प्रत्येकाच्या आत एक खेळणारं मूल असतं. फुलणाऱ्या त्या फुलासाठी, खेळणाऱ्या त्या मुलासाठी दार उघड दार उघड, चिऊताई चिऊताई दार उघड. निराशेच्या पोकळीमध्ये काहीसुद्धा घडत नसतं. आपलं दार बंद म्हणून कोणाचंच काही अडत नसतं. निराशेच्या पोकळीमध्ये काहीसुद्धा घडत नसतं. आपलं दार बंद म्हणून कोणाचंच अडत नसतं. आपणच आपला मग द्वेष करू लागतो, आपल्याच अंधाराने आपलं मन भरू लागतो. पहाटेच्या रंगात तुझं घरटं न्हालं, तुला शोधीत फुलपाखरू नाचत नाचत आलं. चिऊताई चिऊताई तुला काहीच कळलं नाही, तुझं घर बंद होतं, डोळे असून अंध होतं. बंद घरात बसून कसं चालेल, जगावरती रुसून कसं चालेल. दार उघड दार उघड, चिऊताई चिऊताई दार उघड. धन्यवाद.